या बजेटच्या माध्यमाने माननीय वित्तमंत्री अजितदादा यांनी केलेलं आहे. प्रत्येक योजना जी आम्ही सुरू केली अडीच वर्षामध्ये, ती प्रत्येक योजना सुरू ठेवण्याचं काम किंबहुना त्याच्यामध्ये ॲडिशन करण्याचं काम या बजेटच्या माध्यमाने माननीय वित्तमंत्री अजितदादा यांनी केलेलं आहे. मी सर्वप्रथम हा महाराष्ट्र जो आहे हा सगळ्यात जास्त पुढे एफ डी आयमध्ये आहे. म्हणजे आम्ही एफ डी आयमध्ये नंबर वन आहोत, स्टार्टअप्समध्ये नंबर वन आहोत, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नंबर वन आहोत. त्याला अजून बूस्ट करण्यासाठी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटमध्ये भरपूर अशा ॲडिशन्स जे आहेत हे करण्याचा निर्णय जो आहे तो ह्या सरकारच्या माध्यमाने या बजेटमध्ये घेतला. New industrial policy twenty twenty five ती आम्ही अनाऊन्स करतोय की त्याच्यामध्ये चाळीस लाख कोटी इन्व्हेस्टमेंट असणार आणि पन्नास लाख जॉब जे आहेत ते पुढच्या पाच वर्षांमध्ये देण्याचं उद्दिष्ट सरकारच्या माध्यमाने करण्यात आलेलं आहे. मला वाटतं हे खूप मोठं उद्दिष्ट आहे आणि खूप चांगला इनिशिएटिव्ह जो आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये जे जे आम्ही बोललो ते ते पूर्ण करण्याचं काम अडीच वर्षामध्ये तर केलंच, पण त्याचबरोबर ते सगळ्या गोष्टी पुढे चालू ठेवण्याचं काम देखील केलं. त्याचाच भाग म्हणजे आज हा न्यू इंडस्ट्रियल पॉलिसी आहे, ज्याच्यामधून पन्नास लाख नवीन जॉब नोकऱ्या मिळतील. त्याचबरोबर डेडिकेटेड लॉजिस्टिक इन्फ्रास्ट्रक्चर दहा हजार एकरमध्ये हे डेव्हलप करतोय. मी मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमधून येतो, म्हस्के साहेब मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमधून येतो. त्याला बूस्ट करण्यासाठी जे आहे हे ग्रोथ हब, जसं बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक ग्रोथ हब आहे, तसंच कुर्ला वारलीमध्ये असेल, वडाला, गोरेगाव, नवी मुंबई, खारेगाव आणि विरार बोईसर. मला वाटतं ह्याच्यामध्ये नवी मुंबई, खारघर आणि विरार बोईसर हे म्हस्के साहेबांच्याच मतदारसंघामध्ये हे अजून बूस्ट जे आहे हे या इंडस्ट्रीमध्ये करतील. फक्त नेहमी आम्ही सांगितलंय की मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये एवढी क्षमता आहे की दीड लाख ट्रिलियनची इकॉनॉमी फक्त मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमधून येऊ शकते फक्त. म्हणजे त्याला बूस्ट करण्यासाठी ग्रोथ हब हे आता सगळ्या मतदारसंघामध्ये राबवण्यात येते. आणि त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमध्ये पहिल्यापासूनच growth hub growth hub announce केलेलं आहे, तिथे रस्त्यांचे कामं देखील सुरू आहेत. त्याचबरोबर एका काळेमध्ये गडचिरोली फक्त नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जायचा. जेव्हा शिंदेसाहेब युडी मिनिस्टर झाले, नंतर मुख्यमंत्री झाले, त्याच्यामध्ये ज्या क्वारी आहेत, मायनिंग जे आहेत हे ओपन करण्याचं काम आणि त्याचबरोबर लोकांना रोजगार देण्याचं काम केलं. आज त्याला स्टील हब म्हणून जे आहे हे गडचिरोलीचा भाग जो आहे तो ओळखला जाईल. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज गडचिरोलीसारखा नक्षलग्रस्त भाग देखील आज स्टील हब म्हणून पूर्ण देशापुढे त्याचं एक उदाहरण जे आहे स्थापित करण्याचं काम करतंय. आज पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक जी आहे ती ते आपण करतोय. त्याचबरोबर Maharashtra tech technical textile mission आज धैर्यशील माने जिथून येतात तिथे जास्त मोठा टेक्स्टाईल हब म्हणून कोल्हापूरला देखील ओळखलं जातं, त्याला देखील बूस्ट करण्यासाठी जे आहे महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशन आपण एस्टॅब्लिश करतोय. त्याचबरोबर इनोव्हेशन सिटी नवी मुंबईमध्ये अडीचशे एकरमध्ये इनोव्हेशन सिटीची घोषणा देखील आपण केलेली आहे. सगळ्यात मोठा भाग इन्फ्रास्ट्रक्चर मधला म्हणजे वाधवान पोर्ट, जो सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक तिथे होणार आणि दोन लाख जॉब जे आहेत हे फक्त वाधवान पोर्टमध्ये निर्माण होतील. त्याच्यासाठी देखील अलोकेशन सरकारने केलेलं आहे. याच्या अगोदरच केंद्र सरकारने पण केलेलं आहे गेल्या बजेटमध्ये आणि आत्ताच्या सरकारने देखील केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मुंबईचं एअरपोर्ट झालं, नवी मुंबईचं एअरपोर्ट आता एप्रिलमध्ये सुरू होईल. आता तिसरं एअरपोर्ट हे जे आहे हे देखील वाढवांच्या बाजूला पालघरच्या दिशेने म्हणजे एक ट्रायंग्युलर एअर कनेक्टिव्हिटी जी आहे ते आपण एस्टॅब्लिश करतोय. म्हणजे एम एम आर रिजन मधला असेल, पालघर मधला असेल किंवा कुठलाही मनुष्य असेल तो कुठल्याही एअरपोर्टला जो आहे जाऊ शकतो. एक एअर कनेक्टिव्हिटी आपण एस्टॅब्लिश करतोय. त्याचबरोबर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना याच्यामध्ये चौदा हजार कोटीचं उद्दिष्ट जे आहे, चौदा हजार किलोमीटरचं उद्दिष्ट जे आहे हे आपण ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी टोटल कॉस्टिंग प्रोजेक्ट तीस हजार कोटीचं जे आहे हे प्रावधान आपण करतोय. त्याचबरोबर ॲग्रो लॉजिस्टिक हब्स म्हणजे जिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जातोय तिथे आपण ॲग्रो लॉजिस्टिक हब्स करतोय, जेणेकरून विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त फायदा जो आहे, आता त्याचा फायदा झालेलाच आहे समृद्धी महामार्गामुळे, पण आता तिथे ॲग्रो लॉजिस्टिक हब्स केल्यामुळे शेतकऱ्यांचा जो माल आहे हा मुंबईपर्यंत पोहोचण्यासाठी अजून सुलभ जे आहे ते त्यांना होणार आहे. स्टोरेजचा जो प्रॉब्लेम यायचा तो स्टोरेजचा प्रॉब्लेम येणार नाही. कोल्ड स्टोरेजेस जे आहे तिथे एस्टॅब्लिश होत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शक्तीपीठ हायवे हा सगळ्यात मोठा उद्दिष्ट जे आहे सरकारचं आहे, सातशे साठ किलोमीटर, जसं समृद्धी महामार्गाचं होतं तसं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शक्तीपीठ हायवे जो शहाऐंशी हजार कोटीचा आहे तो देखील एक मोठा प्रोजेक्ट जो आहे तो आपण करतोय. एलिव्हेटेड रूट आहे ठाणे टू नवी मुंबईच्या मध्ये. त्याचबरोबर हा नवी दोन एअरपोर्ट, मुंबई एअरपोर्ट आणि नवी मुंबई एअरपोर्ट, त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी देखील एस्टॅब्लिश करण्याचं सरकारचं मानस आहे. त्याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये मेट्रो ची कनेक्टिव्हिटी जी आहे ह्या दोन्ही स्टेशन एअरपोर्टच्या मध्ये आपण करतोय. त्याचबरोबर शेतकऱ्यांना ह्याच्या अगोदर देखील साडेबारा हजार कोटी रुपये जे आहेत ते आमच्या सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलं. त्याचबरोबर वीज बिल म्हणजे मोफत वीज बिल योजना ती देखील आम्हीच आणली, त्याच्यामध्ये ऍडिशन देखील या बजेटमध्ये करण्यात येत आहे. त्याचबरोबर वेगवेगळे जल जलयुक्त शिवार जलयुक्त शिवार वन पॉईंट ओ जो सक्सेसफुल झाला देवेंद्रजींच्या काळामध्ये, त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम जलयुक्त शिवार टू पॉईंट ओ हे देखील आपण करतोय. त्याच्यामध्ये सहा चार हजार दोनशे सत्तावीस कोटीचं प्रावधान जे आहे हे केलेलं आहे आणि उद्दिष्ट जे आहे दोन हजार सव्वीस मार्च पर्यंत आपण पूर्ण करणार आहोत, जेणेकरून पाच हजार आठशे गावं जी आहेत त्या जलयुक्त शिवाराच्या अंडरमध्ये येतील. त्याचबरोबर आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे Wainganga Nalganga river linking project आहे, नार पार गिरनार रिव्हर लिंकिंग प्रोजेक्ट आहे, दमनगंगा गोदावरी रिव्हर लिंकिंग प्रोजेक्ट आहे, Tapi mega recharge irrigation system आहे, हे देखील आपण करतोय. त्याच्यासाठी देखील हजारो कोटीचं प्रावधान जे आहे हे सरकारच्या माध्यमाने करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र इरिगेशन इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम, त्याच्यासाठी पाच हजार कोटीचं प्रावधान जे आहे इरिगेशन सिस्टीमसाठी हे सरकारच्या माध्यमाने केलेलं आहे, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना पूर्ण एकाच फक्त कॉन्सन्ट्रेटेड नाही, पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना, सगळ्यात जास्त विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना जो आहे.